गटामध्ये, केंद्रीय गटामध्ये सगळे कमिटीमध्ये होते, त्यांनी आपापलं सुझाव त्या ठिकाणी दिलेले होते. काँग्रेसचा जाहीरनामा होता. मला वाटतं की हे कायदे आम्हा शेतकऱ्यांना कळलेले आहेत, पण ज्यांना कळून कळलेले नाहीत अशांच्यामुळे हे आंदोलन सुरू आहे. कळलेला शेतकरी शेताभातामध्ये काम करत आहे.
सर, या आंदोलनामध्ये राजकीय कारभार असा आपण म्हणतो, परंतु आतापर्यंत तेथील दिल्लीमध्ये चालणाऱ्या एक आंदोलनामध्ये बासष्ट शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे, याबद्दल आपण काय सांगता?
मला वाटतं की तिथल्या आंदोलनामध्ये कुठंही पोलीस गोळीबारामध्ये किंवा सरकारनं दबाव तंत्र वापरला म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या असं तिथं कुठेही घडलेलं नाही आहे. लॉ अँड ऑर्डर सरकारनं कोणत्याही प्रकारची शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आज अखेर त्या ठिकाणी दिलेली नाही. विरोधकांचं हेच मत आहे. आता ज्या जो शेतकरी दगावला असेल तो तिथं आलेलं वातावरण, पुन्हा कोरोनाची असणारी परिस्थिती, या सगळ्यातनं काही शेतकऱ्यांचा मृत्यू झाला असेल, त्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये निश्चितच आदरभाव आहे आणि त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये एक आपलेपणाची भूमिका निश्चितच आहे. कारण तिथल्या आलेल्या शेतकऱ्याला काही लोकांनी भ्रमित केलेलं आहे, त्याच्यासमोर भीती निर्माण केलेली आहे की तुझा शेतमाल भविष्यात खरेदी होणार नाही, तुमचा गहू तांदूळ घरामध्ये सडून जाईल, अशा पद्धतीची भीती तिथल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण केली गेली.
सर, आपण मगाशी बोलताना म्हणाला की राज्य शासनानं कायदा करावा एम एस पीच्या संदर्भामध्ये, तर केंद्र शासन या संदर्भात काय भूमिका घेणार?
एकदम चांगला मॅडम हा प्रश्न तुम्ही मला विचारला. आधारभूत किमतीचा कायदा जर नव्हता तर पन्नास वर्ष आपण या आधारभूत किमतीनं धान्य कसं खरेदी करत होतो? मग पन्नास वर्षामध्ये जर कायदा नसेल तर जी काँग्रेस आज कायदा करा म्हणत्या, मग पन्नास वर्ष तुम्ही का कायदा केला नाही याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. दुसऱ्या बाजूला आधारभूत किमतीचा जर कायदा राज्य सरकार सुद्धा करू शकतं, पण त्याच्यामध्ये मी जबाबदारीने सांगतो की धोका आहे. काय धोका आहे? एकदा का आधारभूत किमतीचा कायदा केला आणि त्याच्यापेक्षा कमी भावानं जर धान्य खरेदी केलं तर तुम्हाला आम्ही दंड करू, शिक्षा करू, असा जर कायदा तयार झाला तर ज्या दिवशी बाजारातले भाव कोसळतील त्या दिवशी कुणी खरेदीला येणार नाही, सगळे शांत बसून राहतील खरीददार. याचं कारण की म्हणणार खरेदी केलं की तुरुंगात जायला लागतंय, ते खरेदी करणार नाही. मग ते धान्य खरेदी कोण करणार? मग ते धान्य खरेदी करायची सुद्धा जबाबदारी राज्य सरकारनं घ्यावी लागेल. त्या कायद्यामध्ये तसं मेन्शन करावं लागेल. शेतकऱ्याला नुसता कायदा केला आणि वाऱ्यावर सोडला असं नाही चालणार, कारण जबाबदारी सुद्धा तुम्हाला घ्यावीच लागेल.
ती कंत्राट शेती आहे त्याबाबत जर व्यवस्थापन करायचे असेल तर शेतकरी सक्षमपणे व्यव- वाटाघाटी करू शकेल का त्याची? त्याबद्दल काही जनजागृती करावी लागेल का?
याच याच प्रश्नाला.
मला एक प्रश्न हा सगळ्यात या देशातल्या सगळ्या विचारवंतांना विचारावा वाटतो की शेतकरी अडाणी असं का म्हणायला लागलाय तुम्ही सगळी मंडळी? का त्याला समजत नाही?
सर, आम्ही नाही, आम्ही नाही.
याचं कारण असं आहे की शेतकऱ्याला अडाणी म्हणणं हा शेतकऱ्याचा अपमान आहे. आज शेतकऱ्याच्या पोराच्या हातात इथं मोबाईल आहे, इंटरनेट आलंय, त्याला गुगलवरनं जग जग सगळं त्याला माहिती व्हायला लागलंय. आज शेतीमध्ये नवं तंत्रज्ञान येत आहे, कसं कोणतं तंत्रज्ञान वापरावं हे आज त्याच्यावर तो अभ्यास करायला लागलेला आहे. म्हणजे आज शिकलेली पिढी स्वातंत्र्याच्या नंतर आज शेतीमध्ये खऱ्या अर्थानं आलेली आहे. हे लोक शेतकऱ्याला अडाणी म्हणून शेतकऱ्याचा अपमान करत आहेत, कारण अडाणी म्हणलं की मग त्याच्या नावानं बाजारात काही खोटं नाटं विकता येतं. अरे आम्ही अडाणी नाही, तुमचं स्विस बँकेतलं पैसे जर काढायचा आम्हाला अधिकार दिला तर तुम्ही स्विस बँकेपर्यंत सुद्धा येऊ नका, चेक द्या, सह्या करा, बघा आम्ही कसं तिथे पोहोचतो.
आता थोड्या वेळापूर्वीच गोपीचंद पड पडळकरनी यांनी एक वाक्य बोललं की आम्हाला पाठिंबा एक अंगठाबहादर शेतकऱ्यांनी दिलेला आहे, मग यात अडाणी कोण म्हणतंय?
अरे वा, तोही मुद्दा चांगला आहे. अंगठा बहादर शेतकऱ्याला शेतीचं अर्थशास्त्र साध्या सोप्या भाषेत याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये शरद जोशी नावाच्या महामानवानं शिकवलं आणि खुल्या अर्थव्यवस्था ही आमच्या फायद्याची आहे ही भाषा बोलायला या महाराष्ट्रातला शेतकरी लागला आणि म्हणूनच या महाराष्ट्रातला शेतकरी या आंदोलनामध्ये आपल्याला कुठेही मोठ्या संख्येनं दिसत नाही आहे आणि म्हणून शेतकरी या कायद्याच्या बाजूने महाराष्ट्रातला आहे, कारण त्याला एकोणीसशे ब्याण्णव सालीच खुली अर्थव्यवस्था ज्यावेळी आली त्याला पाठिंबा शरद जोशींनी दिला, त्यावेळी त्याला सांगितलं गेलं की जगाची बाजारपेठ तुझ्यासाठी आता खुली होती आहे, तुला या बाजारपेठेत दर नाही मिळाला तर जगाच्या बाजारपेठेत मिळेल. म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ हे शरद जोशी नावाचं होतं आणि म्हणून माझा अंगठा बहादर बाप सुद्धा शेतीचं अर्थशास्त्र बोलायला लागला आणि त्याचा पोरगा आज त्याच पद्धतीने.